Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत हतगड, तालुका सुरगाणा येथे दिनांक पंचवीस जानेवारी रोजी शनिवारी सांस्कृतिक भवन हतगड येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेत विविध विषयावर मागील सभेचे वाचन करणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस चा आराखडा तयार करणे, प्रधानमंत्री आवास योजना रजिस्ट्रेशन झालेल्या यादीचे वाचन करून राहिलेल्या घरकुल लाभार्थ्यांना लागणारे कागदपत्रे त्वरित जमा करणे अशा विविध विषयांवर दोन ते तीन तास चर्चा करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत हतगड सरपंच देवदास दळवी, उपसरपंच मोतीराम पवार, ग्रामसेवक वसंत भोये, शिपाई प्रकाश बागुल, सामाजिक कार्यकर्त्या राजू पाटील, शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष हरिभाऊ भोये, वन कर्मचारी गणेश भोये, प्रकाश गावित, लक्ष्मण पवार, खंडू दळवी, रंगनाथ पवार, प्रभा पवार आदी सदस्य, सदस्या, अध्यक्ष, कर्मचारी, महिला तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.